महाविकास आघाडी ही आमच्या सर्व चारही पक्ष एकत्र करून लढवली जाणार आहे. परंतु या ठिकाणी पक्षचिन्हांचा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांना या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यासाठी ज्या काही अडचणी येतात त्या दूर करायचे म्हणून आम्हाला एकाच चिन्हावरती निवडणूक कशी लढवता येईल या पद्धतीने आमचं कामकाज सुरू आहे आणि त्यामुळे आज या ठिकाणी आम्हाला उशिरा जाहीर करायची वेळ आलेली आहे. या ठिकाणी एक शहर विकास आघाडी, शिर्डी शहर विकास आघाडी या नावाने आमच्या विचाराशी सहमत असलेल्या सर्व उमेदवारांना बरोबर घेऊन शिर्डीच्या विकासासाठी म्हणून ज्यांची उमेदवारी करण्याची इच्छा असेल त्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे आणि ही निवडणूक धनदांडग्यांच्या विरोधात सर्वसामान्यांची असणार आहे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरले त्यांना मी या ठिकाणी विनंती करेन की कुणीही कुणाच्या आमिषाला बळी पडून न जाता किंवा कुठल्याही दडपणाला बळी न पडता आपण आपले उमेदवारी फॉर्म त्वरित मागे घेण्याचा विचार करू नये. आपण आपले उमेदवारी फॉर्म भरावेत. 17 तारखेपर्यंत मुदत आहे. उद्याचा दिवस गरजेचा आहे. आज पावे तर कोणीही फॉर्म भरलेले नाहीत, परंतु आता फॉर्म भरण्याची गरज आहे. वेळ पडली तर एखाद्या वेळेला सॉफ्टवेअर त्याला हे होऊ शकतं, हँग होऊ शकतं आणि मग आपल्याला फिजिकली असे हे फॉर्म भरावे लागतील, ऑफलाईनवर भरावे लागतील, मग त्यावेळी गर्दी होऊ शकते. तर सर्वांना या ठिकाणी या निमित्ताने विनंती आम्ही अशी करतो की या ठिकाणी सर्वांनी आपले आपले ज्यांना या ठिकाणी निवडणूक लढवायची इच्छा असेल त्या सर्वांनी या ठिकाणी आपले फॉर्म व्यवस्थित बाद होणार नाही अशा पद्धतीने भरून द्यावेत असे या ठिकाणी आमच्या शिर्डी शहर विकास आघाडीच्या वतीने विनंती करतो. शिर्डी शहर विकास आघाडीमध्ये आमचे महाविकास आघाडी देईल म्हणजे आमचे काँग्रेस पक्ष आहे, त्यानंतर उबाठा शिवसेना गट आहे, राष्ट्रवादी शरद पवारजी गट आहे, त्याचप्रमाणे मनसे हे पण आमच्याबरोबर आहेत. याही व्यतिरिक्त जर कोणी आमच्याबरोबर आमच्या विचाराशी सहमत असतील, या शिर्डी विकासाचा विचार करून आम्ही ही निवडणूक लढत आहोत. ही निवडणूक दुसरी कुठली नाही आहे, शिर्डी विकासाच्या दृष्टीने आहे. म्हणून आम्ही आमच्या समविचारी लोकांना सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत.
नेमकं कोणत्या चिन्हावर ही निवडणूक होणार आहे काय?
चिन्ह आता त्यावेळेला आम्ही ठरवू त्याप्रमाणे ते चिन्ह घेण्यात येईल. आघाडीचा प्रश्न जर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनचा काही आला तर मग मात्र आम्हाला थोडीशी अडचण येण्याची शक्यता आहे, पण ती अडचण दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा 4-5 लोक आमच्याकडे वेटिंगला आहेत. त्याचप्रमाणे इतरही बाकीचे पॅनल सर्व तयार झालेच आहे, परंतु आज कुणाचा नामोल्लेख करणं उचित होणार नाही. ही गुलदस्त्यात ठेवण्याची गोष्ट असते. आम्हाला सुद्धा त्या काही पथ्य पाळावे लागतात, नाहीतर या ठिकाणी काय परिस्थिती असते याची कल्पना आहे. हा सर्व अनुभव लक्षात घेऊन आम्ही सुद्धा आमचा वेळेवरच पॅनल डिक्लेअर करणार आहोत. लपवण्याचं कारण काहीच नाही. आता जे प्रस्थापित आहेत ते लपवतात, त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे. आमच्यासारख्यांना तो प्रश्न विचारून काही फायदा नाही आहे, कारण आम्हाला गुलदस्त्यात राहण्याशिवाय पर्याय नाही. कारण समोरची कशी आहेत हे सर्व लोकांना परिचित आहेत, त्यामुळे तो गुलदस्त्यात ठेवण्याचा विषय नाहीच आहे. असं तीन पक्ष एकत्र असल्यामुळे संभ्रमाचं वातावरण आहे. नसतं तर मग एका पक्षाची त्यावेळेस तयारी सुरू झाली असती. पण सगळ्यांनाच बरोबर घेऊन या ठिकाणी जायचं आहे, हे महत्वाचं आहे.
शिर्डी नगरपालिका निवडणूक लागून कार्यक्रम सुरू झाला आहे. अजून आत्तापर्यंत कोणत्या प्रकारचे फॉर्म आले नाही. ती प्रस्थापितांची दहशत आहे, पण ही प्रस्थापिताविरुद्ध विस्थापितांची लढाई. त्यांना काँग्रेस असन, शिवसेना असन, राष्ट्रवादी असन, मनसे असन आणि सर्वसामान्य जनता असन, या त्या निवडणुकीत पूर्णपणे धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. आणि असं वाटतं तुम्हाला उशीर झाला, उशीर वगैरे काही नाही. ही लढाई शांततेची लढाई आहे. ही लढाई 100% शिर्डी नगरपालिकेवर नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे महाविकास आघाडीचे राहिल्याशिवाय 100% राहतीची आम्हाला गॅरंटी आहे.
काय कसा फॉर्म्युला नेमका आहे, किती किती जे आहे वाटप झालेले आहे?
आता तो आमचा अंतर्गत बसून फॉर्म्युला ठरला आहे, त्यानुसार आम्ही आमचे आमचे पक्षाचे प्रतिनिधी तिथं काम चालू आहे, त्याप्रमाणे काम करून उमेदवार आम्ही डिक्लेअर करून टाकू. आता ते खासदार भाऊसाहेबांची मिसेस आजारी आहे, त्यामुळं त्यांची लढण्याची इच्छा त्यांनी ते म्हणजे आजारी असल्यामुळे आम्ही थांबवतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो, उमेदवार कोणी असू, येत्या निवडणुकीत प्रस्थापिताचा नगराध्यक्ष हा विस्थापित सर्वसामान्य जनता उलटल्याशिवाय राहणार नाही, एवढंच एक तुम्हाला शब्द देतो. नाही नाही, बंडखोर वगैरे काही नाही आहे. आमच्याकडे स्वतःचा पॅनल सक्षम आहे आणि त्या आमच्या पॅनलच्या जोरावर आम्ही निवडणूक लढवणार आहे सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यावर.
मनसेचे दोन गट आहेत. शिर्डीतले जे मनसे आहेत त्यांचं वेगळं लढण्याची तयारी सुरू आहे, त्यांना देखील तिकडनं आश्वासन दिलं जात आहे. तुमच्याकडे काय
आम्हाला माहीत नाही, अधिकृत जिल्हा प्रमुख इथं बसलेले आहे, ते काय आम्हाला बाकीचं माहीत नाही. त्यामुळे अधिकृत आदेश आला आहे पक्षाचा, मनसेंना बरोबर घ्या, शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र करून आघाडी करून लढत आहेत.
दुविधा मनस्थिती मनसेच्या बाबतीत निर्माण होते शिर्डीकरांसाठी काय?
ते आता तो प्रश्न ते उत्तर ते देऊ शकतात त्यांच्या पक्षाचं.
ठीक आहे, ओके.
महायुती महाविकास आघाडी हे तर पक्ष आमने सामने लढणारच होते, परंतु शिर्डीतले जे ज्येष्ठ भाजपचे कार्यकर्ते बापूजी पुरोहित त्यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली आणि ते देखील स्वतंत्र पॅनलची घोषणा केली. तर काय वाटतं, याचा फटका बसेल काय, नेमकं कसं चित्र राहील?
आता लढत <clears throat> महाविकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशीच होणार आहे. त्यामुळं आम्हाला खात्री आहे की नगराध्यक्ष आणि खालचे नगरसेवक हे सीट आमचेच लागतील
तिसरा पॅनल जर
आणि त्यांच्या अंतर्गत पक्षांतर बंड त्यांची उफलून येणार आहे. तुम्ही पाहत राहा, त्यांचे ते एकमेकांना त्यांचे पाय ओढून त्यांची सीटं पाडणार, ते आमची सीटं निवडून येणार, तुम्हाला एवढंच सांगतो.
तिसऱ्या जे अपक्ष उमेदवार आहेत तिसऱ्या बाबूजी पुरोहित यांच्या माध्यमातून, त्यांचं तुमचं काहीतरी सांगड होण्याची शक्यता दिसते का? काही संकेत आहेत?
नाही, अजून काही आमचं तसं काही नाही आहे. आज आमची महाविकास आघाडी भक्कम आहे, त्यामुळे आम्ही सगळे मिळून एकत्र पत्रकार परिषद सामोरे जाते.
शहर विकास आघाडी म्हणून तुम्ही आता निवडणुकीला सामोरं जाणार आहात, तर जे समोरचे पुरोहित गट असेल ते तुमच्यात जर समाविष्ट होण्याचा प्रयत्न कराल तर सन्मानाने त्यांना तुम्ही तुमच्या गटात घेणार का?
चांगले उमेदवार जे आहे त्याचा निकष लावून जे निवडून येणारे लोक आहे आणि स्वच्छ प्रतिमेचे लोक आहे त्यांना आम्ही 100% उमेदवार देणार आहे.
आज आम्ही समविचारी पक्ष, आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष गट, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि मनसे राजसाहेब ठाकरे एकत्र करून आम्ही शिर्डी शहर विकास आघाडीच्या नेतृत्व याच्या खाली निवडणूक लढवत आहोत, निवडणुकीला सामोरे जात आहोत. तसं अजून काही चर्चा झालेली नाही आहे, तसं होऊही शकतं, त्याचं काय होईल, ते राजकारणात काही होऊ शकतं.
दादा, नेमकं आता एवढं गुलदस्ता राहण्याचं कारण काय आहे? नेमकं शिर्डीचं
गुलदस्त्यात वगैरे काही नाही आहे, आमची तयारी चालू होती. समविचारी सगळे एकत्र यायला थोडा उशीर झाला. उद्यापासून आम्ही अर्ज भरणार आहोत आणि एक सक्षमपणे आम्ही पॅनल तयार करून निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
किती लोक आज आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि किती लोकांचा
आणि आमची पूर्ण तयारी झालेली आहे. 2300 जागेच्या जागी आमच्याकडे जास्त उमेदवार आहेत. नगराध्यक्षपदालाही आमच्याकडे 2-4 जण आहेत. तर योग्य वेळी आम्ही सगळं ते एकत्रित बसून जाहीर करू.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार आहे आपलं?
मी तुम्हाला तेच सांगितलं, आता आम्ही एकत्र बसून सगळं उद्या किंवा परवा जाहीर करू.
ओके.
आज शिर्डी शहरामध्ये आम्ही महाविकास आघाडी जी स्थापन केलेली, समविचारी पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, त्यानंतर शिवसेना उबाठा गट आणि मनसे, आम्ही सर्व पक्षांनी मिळून आज या ठिकाणी अशी एक हा महाविकास आघाडी शहरासाठी विकासासाठी स्थापन केला आणि प्रत्येकजण त्यांना म्हणजे त्यांच्या त्यांच्या हिशोबाने एक समसमान जागा वाटप करून आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे. समोर धनधाडगे म्हणजे असे उमेदवार उभे राहणार आहेत. आणि हे सगळे संघर्षातले पक्ष आम्ही सोबत घेतले त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी. उमेदवार आमच्याकडे सगळे तयार आहेत, फक्त आम्ही जाहीर केलं नाही, कारण जर सत्ताधारी पक्ष जाहीर करायला घाबरत आहे तर आम्ही कशाला जाहीर करायचे? त्यांनी जाहीर केलं की आम्ही जाहीर करू. या दृष्टीने आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन जेवढे उमेदवार इच्छुक आहे त्यांचे आम्ही आता फॉर्म भरून घेणार आहे, सबमिट करणार आहे. 2 दिवस आहेत आमच्याकडे अजून, 2-3 दिवस, त्याच्यानंतर आम्ही ते जाहीर करू. कारण त्याच्यामध्ये काही चुका काढल्या जातात, काही हे, तर आम्ही ते सगळं पूर्ण आता पडताळणी करून घेतोय सगळ्या फॉर्म्सची आणि त्याच्यानंतर आम्ही सगळं डिक्लेअर करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे किती उमेदवार?
आणि आम्ही तर सगळे उमेदवार दिलेले आहेत, जास्तीत जास्त उमेदवार दिले, सगळ्या पक्षांनी दिले. परंतु आता आमचे मार्गदर्शक जे आता हे विकास आघाडी स्थापन केल्यानंतर जे जे अनुभवी आहेत इथं, म्हणजे आमचे आपले डॉक्टर गोंदकर काका, तर ते ठरवतील कुणाला किती जागा द्यायच्या, कुणाला काय द्यायचं, कुणाला कसा न्याय द्यायचा, आणि त्या हिशोबाने मग ज्यांना जसं पटेल तसं उमेदवारी देऊ.